संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील वरुडी फाटा परिसरातील हॉटेल साई एकविराजवळ मालवाहू टेम्पो पलटी होऊन चालक जखमी तर हमाल ठार झाला आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 2:15 वाजेच्या दरम्यान घडली आहे. वेदप्रकाश अमरचंद पापडेजा हे त्यांच्या ताब्यातील टेम्पो क्रमांक MH 04 AG 1484 हा घेऊन संगमनेरकडून घारगावच्या दिशेने चालले होते. ते दुपारी वरुडी फाटा परिसरात आले असता वाहनावरील नियंत्रण सुटल्याने टेम्पो महामार्गाच्या बाजूला जाऊन पलटी झाला. यात चालक वेदप्रकाश अमरचंद पापडेजा वय 65 हे जखमी झाले, तर हमाल भास्कर डंगाळे वय 60 हे गंभीर जखमी होऊन ठार झाले. घटनेची माहिती समजताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संजय मंडलिक, नारायण ढोकरे, भरत गांजवे, विठ्ठल शेरमाळे आदींनी घटनास्थळी धाव घेतली व जेसीबीला पाचारण करून टेम्पोत अडकलेल्या जखमींना बाहेर काढून टोल प्रशासनाच्या रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Warudi फाटा.